नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की अहमदनगर शहरामध्ये एक मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. एक सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, उड्डाण पुलावरून एक आयशर गाडी या ठिकाणी कोसळलेली असून प्राथमिक माहिती अशी मिळते की त्या गाडीमध्ये दोन लोक होती, त्यामधील दोन्ही गंभीर जखमी झालेले आहेत. तर काय अधिक माहिती द्याल, येथील काही स्थानिक नागरिक आपल्या सोबत आहेत ज्यांनी त्या गाडी ज्यावेळेस पडली त्यावेळेस त्यांनी मदत कार्य या ठिकाणी केलेलं आहे. काय माहिती द्याल, काय नाव आहे तुमचं आणि ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठे होतात?
माझं नाव शादाब शेख आहे. मी आर टी ओ कार्यालयात एक कर्मचारी म्हणून काम करतो. स- तर आम्हाला एक आवाज आला म्हणून जोरात, तर काय कळलं नाही कसाचं, पण पब्लिक पळाली तेव्हा आम्ही आलो इथं, बघितलं परिस्थिती. एक ड्रायव्हर होता, किन्नर होता, ते सांगता नाही येणार. एक जण बाहेर पडलेला होता, त्यांना उचलून आम्ही रिक्षात हॉस्पिटल श्रीदीपमध्ये पाठवलं. तर दुसरं कळालं का आतमध्ये अजून एक आहे. तर दोन चार अजून भर, भरपूर लोक जमा झाले. मग सगळ्यांनी मिळून ते बॉडीमध्ये फसलेला होता कॅबिनमध्ये, त्याला ओपन केलं आणि आतून काढलं. फार ग- गंभीर जखमी दिसत होते ते.
निश्चित आपण कायम पाहत असतो उड्डाण पूल नेहमी चर्चेचा विषय बनत आहे. वेळोवेळी वेगवेगळ्या घटना या ठिकाणी घडताना आपल्याला दिसतात. ही मोठी घटना सध्या घडलेली आहे. आयशर या ठिकाणी पडून एक मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. अजून काही जण आपल्या सोबत आहेत, ते देखील घटनास्थळी पोहोचलेले होते. तर काय नेमकं घडतंय, तुमचं नाव काय आहे आणि कसं मदत कार्य तुम्ही केलेलं आहे? इथं शासकीय एक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रुग्णांना जे आहे ते प्रथम उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि दोन्ही गंभीर जखमी असल्याची माहिती सध्या मिळते. काय सांगाल?
अ, माझं नाव उदित विजय आल्लाटे. तर आम्ही अ, इथं आर टी ओच्या ऑफिस समोर बसलो होतो रिक्षामध्ये. तर आवाज आल्यानंतर आम्ही इकडे धावत आलो. धावत आल्यानंतर आम्ही आम्ही पाहिलं की एक अ, कोण होतं ते त्यांना बाहेर काढत होते. त्यानंतर एक अजून एक आतमध्ये फसला होता, तर ते वरचं बॉडी निघत नव्हती, म्हणून आम्ही सगळ्यांनी ओढून ते दुसरा जो होता त्यांना बाहेर काढलं. तर बाहेर काढलं, मग त्यांना दुसऱ्या रिक्षामध्ये नेलं.
निश्चित आपण या ठिकाणी पाहतोय की खूप मोठी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि दोन जण आयशरमध्ये होते. आणखी काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेऊयात.
ज्यावेळेस आम्ही आर टी ऑफिसला असताना आम्हाला मोठा आवाज झाला. आवाज झाल्यानंतर आम्ही इथे प्रत्यक्षदर्शी ज्यावेळेस बघितलं तर त्यावेळेस एकदम ते बॉडी कॅबिन पूर्णतः चुरा झालेला होता आणि त्याच्यामध्ये आतमध्ये दोन लोक साधारणतः तडफडत होते. मग आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मग दोन चार अजून लोक आलेत. मग असं करता करता मॉब जमलं. मॉब जमल्यानंतर ज्यावेळेस त्यांना बाहेर काढलं तर त्यांच्या अं, डोक्यात रक्तस्राव भरपूर भरपूर झालेला असल्याने त्यांना इमिजिएट आम्ही श्रीदीप हॉस्पिटल येथे हलवण्यात आलं होतं.
या ठिकाणी आपण पाहतोय की एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही गंभीर जखमी असल्याचं आपल्याला समजतं. सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय की अहमदनगरच्या उड्डाणपुलावरून एक आयशर कोसळून दोन जण खूप गंभीर जखमी झालेले आहेत. गाडीमध्ये लोड होता का, गाडी ओव्हरलोड झालेली असताना ही घटना घडली आहे की कसं?
गाडी तो पूर्ण ओव्हरलोड होती, कारण आता तुम्ही बघितलं असेल तर गाडी ओव्हरलोड आहे. त्या हिशोबाने त्यांना कंट्रोल झाली नाही गाडी आणि त्या त्या अनुषंगाने सदर अपघात झालेला आहे.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो की अ, प्रशासनाचा देखील हलगर्जीपणा कुठेतरी अ, याला कारणीभूत असू शकतो, कारण गाडी ओव्हरलोड असल्याचं नागरिक सांगत आहेत. निश्चितच या ठिकाणी अ, एक भयंकर घटना. या ठिकाणी एक अजून काही नागरिक आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल?
मुळात सरकारने इतका मोठा खर्च करून बायपास तयार केलेत. इथल्या पोलीस प्रशासनाचा हा हलगर्जीपणा आहे. शहरामधून इतकी मोठी गाडी जातीच कशी? तुम्ही बायपासने औरंगाबाद पासिंग गाडी आहे, म्हणजे औरंगाबाद वरून आली आहे, संभाजीनगर वरून ती गाडी शहरामध्ये, तिला मुळात एंट्री दिली कस काय ट्रॅफिक पोलिसांनी? हा सर्वात मोठा मुद्दा आहे.
निश्चितच आपण पाहतो की अ, कुठेतरी नागरिकांमध्ये देखील संताप पाहायला मिळतोय. प्रशासनाचा देखील हलगर्जीपणा, ज्या गाड्या बायपासनी जायला पाहिजेत परंतु त्या शहरातून जातात कशा, याच्यामध्ये प्रशासनाचा अ, कुठेतरी हलगर्जीपणा पाहायला मिळतो. तसेच गाडी ओव्हरलोड असल्याचं देखील आपल्याला समजतोय आणि दोन्ही अ, जे आहे चालक आणि अ, त्याच्यासोबत असणारा एक जण दोन्ही गंभीर जखमी असल्याचं आपल्याला समजतंय.